एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक कुटुंब होतं. त्या कुटुंबामध्ये एक नवरा बायकोचं जोडपं होतं, तर त्यांचा मुलगा आणि त्यांची सून असे चार जण त्या घरामध्ये राहत होते. पण मात्र त्या घरामध्ये असणारा जो मुलगा आहे तो काही कामानिमित्त दुसऱ्या ठिकाणी गेलेला होता. तर घरामध्ये त्यांची एकटी सून आणि सासू सासरे अशा पद्धतीनं राहत होते. पण मात्र एके दिवशी संध्याकाळी मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास सगळे गाढ झोपेमध्ये असताना, संपूर्ण वातावरण शांततेचं असताना अचानक त्या ठिकाणी असणारी जी सासू आहे तिला जाग येते, कारण की तिला वेगवेगळ्या पद्धतीचे आवाज ऐकू येत असतात. मग संध्याकाळी अशा पद्धतीनं आवाज कुठून ऐकू येतात म्हणून त्या महिलेनं, त्या सासूनं तिच्या नवऱ्याला उठवलं. आता सासू सासरे दोघं जण उठले आणि आवाज नेमका कुठून येत आहे हे पाहण्यासाठी निघाले. जेव्हा त्यांनी पाहिलं तेव्हा समजलं की हा जो आवाज आहे वेगळ्या पद्धतीचा, तो आवाज त्यांच्या सुनेच्या खोलीमधून येत होता. मग सुनेच्या खोलीमधून नेमका असा आवाज कसं काय येतोय? त्यांचा मुलगा तर या ठिकाणी नाही सुद्धा, तो कामानिमित्त दुसऱ्या ठिकाणी आहे. मग हिच्या खोलीतून अशा पद्धतीचे आवाज कसं काय येतात हे त्यांनी जेव्हा शोधून काढलं आणि आजूबाजूच्या लोकांना बोलून ते जे रूमचं दार आहे ते वाजवलं आणि दार वाजवल्यानंतर ते दार जेव्हा उघडलं तेव्हा त्यांना त्यांची सून नको त्या अवस्थेमध्ये नको त्या पुरुषाबरोबर दिसली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती आणि त्या तरुणीचं लग्न एका तरुणाबरोबर दीड वर्षापूर्वी झालेलं होतं. पण मात्र दीड वर्षात लग्न झाल्यानंतर त्याच्या काही महिन्यानंतरच तो जो नवरा आहे याला विदेशामध्ये काम लागलं होतं आणि तो विदेशामध्ये नोकरीला गेला होता. आता सगळं काही सुखात सुरू होतं, सुखाचा संसार चालू होता. नवरा विदेशामध्ये जाऊन पैसे कमवत होता, त्याच्या आई वडिलांना आणि त्याच्या बायकोला पैसे सुद्धा पाठवत होता आणि सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. पण मात्र गुरुवारी संध्याकाळी मध्यरात्री एक वाजता त्यांची सून त्या घरामध्ये झोपलेली असताना त्या परिसरामध्ये त्यांची सासू आणि सासरे या दोघा जणांना जाग आली, कारण की त्यांच्या सुनेच्या खोलीमधून वेगवेगळ्या पद्धतीचे आवाज येऊ लागले. मग हे आवाज नेमके कुठून यायलेत, काय यायलेत याचा तपास जेव्हा त्यांनी केला तेव्हा ते त्यांच्या सुनेच्या खोलीकडे गेले आणि दार वाजवलं. दार वाजवल्यानंतर ती सून काही दार उघडत नव्हती, पण मात्र अखेर काही लोक जमा झाल्यानंतर त्या सुनेनं दार उघडलं आणि त्यांची सून त्यांना नको त्या अवस्थेमध्ये नको त्या पुरुषाबरोबर दिसली.
आता ते पुरुष नेमका कोण होता, काय होता याची चौकशी करायची होती. तोपर्यंत सासू सासऱ्यांनी आणि काही लोकांनी त्या पुरुषाला बेदम मारहाण करायला सुरुवात केली. तात्काळ या संपूर्ण घटनेची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. पोलीस घटनास्थळी आले आणि तो जो घरात घुसलेला पुरुष होता त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि सकाळी त्या विवाहित महिलेला, त्या सासू सासऱ्यांना सगळ्यांनाच पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं. मग पोलीस स्टेशनमध्ये बोलवल्यानंतर त्या महिलेनं त्या पुरुषाला बोलवलं होतं का, तो पुरुष नेमका इथं कशासाठी आला होता, ही सगळी चौकशी सुरू होती. आता चौकशी सुरू असताना त्या महिलेनं सांगितलं की आमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे आणि हे प्रेम प्रकरण लग्नाच्या आधीपासून सुरू आहे आणि तो तरुण सुद्धा याच गावातला आहे. मग अशा पद्धतीने या दोघांचं प्रेम प्रकरण आहे, आम्हाला एकमेकांच्या सोबत राहायचंय, नवऱ्यासोबत राहायचं नाही असं ती महिला म्हणली. आता त्या महिलेचं म्हणणं ऐकून घेतलं आणि तिकडं त्या पुरुषाला विचारलं की हे सगळा प्रकार काय म्हणून, तर ते पुरुष म्हणे तिचं लग्न झालंय, तिचा नवरा विदेशात कामाला आहे, मी तिच्या सोबत राहणार नाही. आता हे ऐकताच त्या महिलेच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की तिची अवस्था ना घर का ना घाटका झालेली होती. ती नवऱ्याला सोडून प्रियकरासोबत राहायचं म्हणत होती, तर प्रियकर तिला सोबत ठेवायला तयार नव्हता. मग त्या महिलेनं लगेचच पलटी मारली आणि सांगितलं की तोच बळजबरी तिच्या घरामध्ये घुसला होता. या दोघांचं मागच्या अनेक वर्षांपासून प्रेम प्रकरण आहे, म्हणजे लफडा आहे. आणि गुरुवारी संध्याकाळी त्यानं तिला फोन केला की मला तुला भेटायचं आहे, बोलायचं आहे आणि जर मी तुला भेटायला आलो नाही किंवा तू मला भेटली नाही तर तुझ्या सासरी येऊन मी गोंधळ घालेल, घराबाहेर जोरजोरात आरडेल वरडेल, अशी धमकी त्या महिलेला दिली. म्हणून त्याला समजून सांगण्यासाठी त्या महिलेनं त्याला रूममध्ये बोलवलं आणि त्याला कशा पद्धतीनं समजून सांगितलं, कशा पद्धतीचे आवाज आले, हे सगळं प्रकरण त्या ठिकाणी घडलं. आता त्या महिलेनं पलटी मारल्यामुळं पोलिसांनी त्या पुरुषाला ताब्यात घेतलंय, पण मात्र त्या पुरुषाच्या कुटुंबियांना सुद्धा पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये बोलवलंय. तर ही जी महिला आहे हिच्या घरच्यांना आणि सासू सासऱ्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलून हे संपूर्ण प्रकरणावर नेमकं काय करायचंय, कारण की त्या दोघांचंही वय अठरा वर्षापेक्षा जास्त आहे आणि त्यांना स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायचा अधिकार आहे. पण मात्र याच्यामध्ये कोण कोणाला धोका देतंय, कोण कोणावर कारवाई करतंय हे तपासून पोलीस गुन्हा दाखल करणार आहेत. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून कळालं असेल. आता तुम्हाला वाटलं असेल की तुम्ही गावाचं नाव तर सांगितलंच नाही, तर ही संपूर्ण जी घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेश राज्यातील कुशीनगर जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलेलं आहे, पण मात्र या प्रेमी युगलाचं नाव देण्यात आलेलं नाही. नेमकं त्यांच्यावर कारवाई होते, गुन्हा दाखल झाल्यावर नाव त्यांचं प्रकाशित होईल आणि मग आपण त्याच्यावर सविस्तर एक व्हिडिओ बनवू. पण मात्र ज्या अशा पद्धतीच्या घटना घडतायत, तो पुरुष त्या महिलेला भेटायला गेला, का त्या महिलेनं त्याला बोलवलं होतं, हे चौकशीमधून समोर होणार आहे. पण मात्र तुम्हाला काय वाटतं, कोणी कोणाला बोलवलं असेल आणि कोण कोणाला फसवत असेल हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.